आयुक्त मालेगाव महानगरपालिका आजच्या या विशेष महासभेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजची ही विशेष महासभा सन 2023-24चं सुधारित आणि सन 24-25चं नवीन अंदाजपत्रक सादर करणे आणि त्याला मंजुरी देण्यासाठी आपण बोलावलेली आहे. या विशेष महासभेसाठी उपस्थित असलेले आपल्या महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राजेंद्र भातले साहेब, उपायुक्त तथा कर व मूल्य निर्धारण अधिकारी श्रीमती हेमलता ढगळे मॅडम, माझे सर्व सहाय्यक आयुक्त, लेखाधिकारी, लेखापरीक्षक, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, कर्मचारी आणि
वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
सन 2024-25चं नवीन अंदाजपत्रक सादर करताना मला अतिशय आनंद होतो आहे. माझ्या 31 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच प्रशासकीय कालावधी असल्यामुळं महापौरांचे अधिकार जसे प्रस्थापित होतात आयुक्तांना, त्याप्रमाणे प्रशासक या नात्यानं अंदाजपत्रक सादर करण्याच्या संधी फार कमी मिळतात आणि ही संधी आपल्याला आज मला मिळालेली आहे. ज्याप्रमाणे अगोदरच्या काळामध्ये शासकीय इमारतीवर म्हणजे आपल्या महापालिकांच्या नगरपालिकांच्या इमारतीवर ध्वजारोहण ज्याप्रमाणे अध्यक्ष महापौर करतात आणि काही निवडणुकीच्या आचारसंहिता किंवा वेगळ्या कारणामुळं मुख्याधिकारी किंवा आयुक्त यांना ध्वजारोहण करण्याचा योग येतो, तो अतिशय परमोच्च आनंदाचा क्षण असतो. तसाच आनंदाचा क्षण आज आहे आणि महापौरांऐवजी प्रशासक या नात्यानं हे अंदाजपत्रक सादर करण्याची संधी आज मला मिळालेली आहे. खरं तर अशी अपेक्षा असते की लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांमार्फत जी कामं करता येणं शक्य नाही ती प्रशासकीय राजवटीत व्हावी अशी नागरिकांची एक माफक अपेक्षा असते, म्हणजे सर्व नागरिकांचा जर विचार केला तर. आणि त्या दृष्टीनं मग प्रशासक असतील किंवा आमचे माझे सर्व सहकारी असतील यांनी या प्रशासकीय काळामध्ये नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी असं अंदाजपत्रक सादर केलं पाहिजे किंवा अशा गोष्टी केल्या पाहिजे ज्या लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या मार्फत होऊ शकणार नाही किंवा त्यांना काही अडचणी येतील. आणि हे करताना शासन असेल, पदाधिकारी, गावातले पदाधिकारी असतील किंवा आपण सर्वजण असो, एक समन्वय साधून एक सर्वसमावेशक अंदाजपत्रक सादर गेलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण सर्व विभागांच्या किमान 2 ते 3 प्राथमिक बैठका घेतल्या. या बैठकीमध्ये प्रॅक्टिकल बजेट, प्रॅक्टिकल अंदाजपत्रक कसं राहील, म्हणजे कुठल्याही रकमा घेताना आपली तेवढी जमा होईल का तेवढा आणि खर्च होताना तेवढा खर्च होईल का, या गोष्टीच्या बारीक सारीक विचार करून आपण बैठका घेऊन हे अंदाजपत्रक तयार केलेलं आहे. 22 तारखेला लेखाधिकारी यांनी माझ्याकडे बजेट सादर केलं आणि त्यामध्ये मी थोड्या ज्या काही गोष्टी असतील ज्या मला सुधारावायच्या असतील त्या सुधारून एक नवीन अंदाजपत्रक आपण या ठिकाणी आज तयार केलेलं आहे. याच्यामध्ये खरं तर रकमा वगैरे याच्यामध्ये पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपल्याला हे लेखीमध्ये आम्ही देणार आहोत, परंतु सन 2023-24चं सुधारित अंदाजपत्रक हे 693.28 कोटीचं होतं आणि त्याप्रमाणे सन 2024-25चं नवीन अंदाजपत्रक हे 988.88 कोटीचं आहे. म्हणजे जवळपास 989 कोटीचं हे अंदाजपत्रक आजचं आपलं या सन 2024-25साठी आहे. म्हणजे सर्व दृष्टीनं म्हणजे महानगरपालिकेचं उत्पन्न, शासनाकडून मिळणारी अनुदानं ही सर्व बाब घेतली तर जमा बाजू ही 988.88 कोटी असणार आहे. आणि खर्चाची रक्कम तर खर्च सुद्धा म्हणजे शिलकेसह खर्च तेवढा आहे, पण खर्चाची रक्कम किती?
हो, 988.70.
हां हां 988.77 69 एवढं खर्च राहील आणि 19 लाख रुपये शिलकी, म्हणजे 19 लाख रुपये शिलकी रकमेचं हे अंदाजपत्रक आहे. यातमध्ये नगर विकास विभागाच्या ज्या सूचना आहेत याप्रमाणे नगरपालिका आणि महानगरपालिका यांचं तुटीचं अंदाजपत्रक राहू नये अशा सूचना आहेत. शिलकी अंदाजपत्रक असावं. या 19 लाख रुपये आपण दाखवलेले आहे हे शिलकी अंदाजपत्रकाप्रमाणे. आणि यामध्ये आणि जमेमध्ये काही फेरबदल जर होणार असेल तर 8 महिन्यानंतर आपण त्यामध्ये सुधारणा करू शकतो 30 नोव्हेंबरच्या नंतर. आणि त्यामध्ये आपण त्याला पुरवणी बजेट किंवा सुधारित बजेट हे 8 महिन्यानंतर करू शकतो. या रकमामध्ये काही जमामध्ये काही बदल होत असेल किंवा खर्चामध्ये बदल होत असेल तर त्यानुसार आपण करतो. तर याच्यात जास्त आकडेवारीमध्ये आपल्याला जायचं नाही. म्हणजे आपलं बजेट आता जमा बाजू 988.88 कोटी आणि खर्च बाजू 988.69 कोटी, म्हणजे 19 लाख रुपये शिलकेचं हे अंदाजपत्रक आहे. तर हे अंदाजपत्रक आपल्याला आता मंजूर करण्यास हरकत नाही. यावर्षीच्या बजेटमध्ये जे काही सायलेंट पॉईंट्स, जे काही मेजर इश्यूज आपण घेतलेले आहेत यामध्ये पहिलंच एक महत्त्वाची बाजू नागरिकांच्या दृष्टीनं आणि आपल्या बाजूनं की शहरातील संपूर्ण सोडियम वेपर लॅम्प बदलून तिथं LED light टाकणे, जेणेकरून पुरेसा प्रकाश नागरिकांना मिळू शकेल, मेंटेनन्स कमी असेल आणि विशेष म्हणजे वीज बिलामध्ये 60 ते 65% बचत या दृष्टीनं होणार आहे. आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा यावर्षीच्या बजेटमध्ये किंवा पुढील या येणाऱ्या वर्षीच्या कामकाजामध्ये असणार आहे. दुसरं, या विजेच्या बाबतीमध्येच एक महत्त्वाची आपण गोष्ट करणार आहोत. महानगरपालिकेच्या ज्या मुख्य इमारती असतील त्या आणि पाणी पुरवठ्याचे जे आहेत जलशुद्धीकरण केंद्र असेल, STP असेल, त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबविणे, जेणेकरून विजेवर होणारा खर्च कमी होईल आणि सौर ऊर्जेचा वापर वाढू शकेल. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये आणि हे रस्त्यावरील दिव्यांच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण आपल्याला अशी मालेगाव महानगरपालिका करावयाची आहे. आपली एका ठिकाणी 100 एकर जमीन आहे मालेगाव महानगरपालिकेची, तिथंसुद्धा आपण सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी कार्यवाही करणार आहोत. पण यथावकाश ती स्कीम महानगरपालिकेने राबवावी की खाजगी कंपनीला देऊन तिथं सौर ऊर्जा प्रकल्प राबवावा याबाबत यथावकाश नंतर निर्णय होईल. पण या विजेच्या बाबतीमध्ये या गोष्टी आपण करणार आहोत. त्यानंतर पुढील वर्षी आपल्या ज्या दोन मोठ्या योजना आहेत, भुयारी गटार योजना जवळपास 500 कोटी आणि पाणीपुरवठा योजना 149 कोटी, अमृत योजनेतून या दोन योजना आपल्याला मंजूर आहेत आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर काम हे पुढच्या वर्षी, तसं कालावधी 24 महिन्याचा असेल पण पुढच्या वर्षी मेजर काम या आपल्या शहरामध्ये या दोन गोष्टीचं होणार आहे. याशिवाय नगरोत्थान ही जी महत्त्वाची योजना आहे त्यात राज्यस्तर नगरोत्थान आणि जिल्हास्तर नगरोत्थान याच्यामध्ये राज्यस्तरावरचे 100 कोटीची योजना आपल्याला मंजूर आहे आणि जिल्हास्तरावर सुद्धा वेळोवेळी आपल्याला नगरोत्थान मंजूर होतं. साधारणतः एक 40 ते 50 कोटीची रक्कम ती असेल, ज्यामध्ये 30% हिस्सा आपल्याला भरायचा असतो. तर हे एक रस्त्याचं जाळं चांगलं निर्माण करण्यासाठी ही योजना आपल्याकडं कार्यान्वित आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे पुढील वर्षी आपल्याला करायची आहे. ज्या काही गोष्टी मागच्या काळामध्ये राहून गेल्या त्यामध्ये दुकानगाळ्यांचे करारनामे जे संपलेले आहेत तर ते नूतनीकरण करणे, त्यांची थकबाकी वसूल करणे, काही गाळा हस्तांतरण झाला असेल त्याचं हस्तांतरण करणे, या गोष्टी आपल्याला यावर्षी करायच्या आहेत, जेणेकरून ज्या काही मोठ्या प्रमाणावर थकबाकी या गाळेधारकांकडे आहे त्याही होतील आणि पुढं चालून हे गाळे नियमित गाळेधारकांना देता येतील. नंतर वन टेन जागा ज्या आपण काही संस्थांना नागरिकांना दिलेल्या आहेत तर या जागा यांचंही करारनामे संपले असतील तर त्या ताब्यात घेणं, त्यांची भाडे वसुली करणं हा एक टास्क आपल्याला यावर्षी पार पाडावायचा आहे. नंतर संकीर्ण विभागातीलच जे काही इमारती, काही जागा आपण काही संस्थांना भाड्यानं दिलेल्या आहेत, मग काही शाळा असतील, काही संस्था असतील, तर त्याचीसुद्धा आकारणी व्यवस्थित करून त्या रकमा वसूल होतील आणि आपली जमाबाजू भक्कम होईल, त्यासाठी ती एक बाब आपण यावर्षी प्राधान्यानं करणार आहोत. नंतर अमृत योजनेतून आपल्या महानगरपालिका क्षेत्रात बरीचशी गार्डन्स डेव्हलप केली होती, परंतु कालांतराने त्याची देखभाल दुरुस्ती व्यवस्थित राहिली नाही. परंतु एक चांगलं गार्डन एक किंवा दोन पूर्व आणि पश्चिम भागामध्ये प्रत्येकी एक अशा पद्धतीने दोन एक चांगली उद्यानं कशी विकसित होतील आणि ती चांगल्या स्थितीत राहून नागरिकांना त्याचा चांगला वापर कसा करता येईल यासाठी लेखाधिकाऱ्यांनी बजेट सादर केलं होतं. त्यामध्ये मी रक्कम वाढवून या उद्यानासाठी तरतूद वाढवलेली आहे आणि या दृष्टीनं एक दोन चांगली उद्यानं जी लहान मुलापासून ज्येष्ठापर्यंत सगळे वापरू शकतील अशी उद्यानं आपण यावर्षी निर्माण करणार आहोत. यानंतर जी शहराची गरज आहे, दोन खरं तर गरजा फार मोठ्या आहेत. एकतर मालेगावचा विचार करता शिक्षण आणि आरोग्य, तर शिक्षणाबाबतीतही काय सुधारणा करता येईल त्या शिक्षण मंडळाच्या बजेटमध्ये ज्या तरतुदी केल्या त्याप्रमाणे त्या होईलच, परंतु त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीमध्ये नागरिकांच्या आरोग्यासाठी तीन मोठी दवाखाने, एक वाडी हॉस्पिटल, त्याने येथील अल्पसंख्याक च्या निधीतून होणारं हॉस्पिटल आणि अली अकबर, हे तीन हॉस्पिटल आपल्याला पुढच्या वर्षात चालू करायचे आहेत. त्यातील सेवा नागरिकांना द्यावयाच्या आहेत. याशिवाय 38 NUHM अंतर्गतील दवाखाने, म्हणजे त्या त्या छोट्या वस्तीमध्ये एक एक दवाखाना जो की नागरिकांच्या जे काही छोटे मोठे आजार असतील ते त्या भागातच त्याचं निराकरण होण्यासाठी तर NUHM मार्फत एक 38 दवाखाने, त्याचं बांधकाम आणि त्याचं कार्यान्वयन हे सुद्धा आपल्याला सन 2024-25 मध्ये करायचं आहे. आणि यासाठी ही ज्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत यासाठी एक आकृतीबंध शासनानं आपल्याला मंजूर केलेला आहे 620 जागांचा आणि मान्य न्यायालयाच्या निर्णयानुसार एक दवाखान्यासाठी 68 पदं अशी जवळपास 680 ते 90 पदं आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेली आहे. याचं बिंदू नामावलीचं काम थोडं बाकी आहे, ते झाल्यानंतर आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर सन 2024-25 मध्ये शासनानं नियुक्त केलेल्या एजन्सीद्वारा या आकृतीबंधातील रिक्त पदं आपल्याला भरती करायची आहे. कारण ही जी काही सुधारणा आपल्याला काही गावामध्ये करायची असेल तर पुरेसा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर या ठळक बाबी या आपल्या आजच्या बजेटमध्ये आहे. याशिवाय ज्या दोन गोष्टी आपल्याला बजेटमध्ये जरी नसतील ज्या करायच्या आहेत, एक स्वच्छतेमध्ये सुधारणा, मग ती कशा पद्धतीने करायची ते आपण ठरवून काही तज्ज्ञांचं मत घेऊन स्वच्छतेमध्ये एक आमूलाग्र बदल आणण्यासाठी आपल्याला काम यावर्षी करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे अतिक्रमण, अतिक्रमणाचाही फार मोठा विळखा आपल्या शहराला पडलेला आहे आणि त्याचं आतापासूनच नियोजन करून आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला हे अतिक्रमण निर्मूलनाचं एक कामही एक टास्क म्हणून हाती घ्यायचं आहे आणि हे काम करून म्हणजे याच्यात बजेटमध्ये नसलं तरी आपल्या पुढच्या वर्षीच्या टास्कमध्ये हे काम असणार आहे. अशा पद्धतीचं आपलं यावर्षीचं हे बजेट असणार आहे. तर आपल्या सर्वांवर ही जबाबदारी आहे की सर्व विभाग प्रमुखांची विशेषतः की आपल्याला अंदाजपत्रकात जी तरतूद दिलेली आहे या तरतुदीचा चांगला वापर होण्यासाठी चांगली कामं ज्या त्या विभागांना सुचवली पाहिजे. आता आपले अधिकार आहेत, सामान्यातला सामान्य नागरिक आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, पण आपण त्या भागात त्या वस्तीत पोहोचलं पाहिजे. तिथं काय गरजा आवश्यक आहेत, काय अडचणी आहेत, त्याचा अभ्यास करून जी काही कामं करायची असतील ती कामं आपण या ठिकाणी हाती घेतली पाहिजे. नाहीतर कोणी आपल्याला निवेदन देतं तर निवेदनाचा अभ्यास जरूर झाला पाहिजे, त्याची आवश्यकता आहे का नाही, पण आपण फील्डवर गेलं पाहिजे, आपण जागेवर गेलं पाहिजे आणि दूरच्या दूर वस्तीमधून किंवा अगदी गरिबातल्या गरीब वस्तीत जाऊन तिथल्या काय गरजा आहेत, मग रस्त्याच्या असतील, गटारच्या असतील, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असतील, ज्या काही आवश्यकता असतील त्या आवश्यकता तपासून त्याप्रमाणे बजेटच्या तरतुदीमध्ये जी रक्कम दिलेली आहे तिची प्रायोरिटीनं आपल्याला त्याचा अंदाजपत्रक तयार करून कामं केले गेली पाहिजे आणि चांगल्या गोष्टींवर खर्च होईल आणि अगदी वर्षाच्या अखेरपर्यंत ते बजेट आपल्याला पुरेल. नाहीतर शेवटी अगदी फेब्रुवारी मार्चमध्ये मारामार होती की मला बजेट नाही, मला बजेट नाही, तर अशी गोष्ट प्रशासकीय काळामध्ये व्हायला नको आहे. कारण हे बजेट आपण सादर करत असतो आणि ते बजेट अगदी मार्च 25 पर्यंत आपल्याला व्यवस्थितप्रमाणे मग जमाची बाजू असेल किंवा खर्चाची बाजू असेल त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी आपल्याकडून करता आली पाहिजे. धन्यवाद. याद्वारे या अंदाजपत्रकास आज मान्यता देण्यात येत आहे.